बेलापूर ते पेंधर या नवी मुंबई metro सेवेला गुणवत्ता, पर्यावरण, व्यावसायिक आरोग्य आणि सुरक्षितता यांचे उत्कृष्ट व्यवस्थापन करण्याच्या निकषांवर आयएसओची तीन मानांकने प्राप्त झाली आहेत. आयएसओ मानांकने प्राप्त झालेली नवी मुंबई metro ही राज्यातील एकमेव metro ठरली आहे. सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून परिचालनास सुरुवात झालेल्या सिडकोच्या या मेट्रोला लोकांचा सुरुवातीपासूनच उत्तम प्रतिसाद लाभला आहे. पहिल्याच वर्षी या metro सेवेला ब्रिटिश मानक संस्था अर्थात British Standards Institution B S I यांच्यातर्फे देण्यात येणारी I S O नऊ शून्य शून्य एक, I S O चौदा शून्य शून्य एक आणि I S O पंचेचाळीस शून्य शून्य एक ही तीन I S O मानांकने सिडको मेट्रोला महामेट्रो रेल कॉर्पोरेशनच्या माध्यमातून प्राप्त झाली आहे. या मानांकनाद्वारे उत्तम metro सेवा पुरवण्यासह गुणवत्ता, शाश्वतता आणि सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देण्याच्या सिडकोच्या कटिबद्धतेवर विश्वास दर्शवण्यात आला आहे. नवी मुंबई metro सेवेला मिळालेली ही मानांकने देशातील metro प्रणालीकरता आदर्श ठरणार आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.